नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्याच्या विविध गावातून राजेंद्र कोळेकर यांनी केला दौरा पूर्ण. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका असून गेल्या 25 ते 30 वर्षापासून या तालुक्यात राजकीय इच्छाशक्तीच्या अभावामुळे या तालुक्याचा विकास खुंटला असून येणाऱ्या विधानसभेला आपण निवडणूक लढवणार असून या तालुक्याचा सर्व बॅकलॉग भरून राज्य व केंद्र सरकारच्या सर्व योजना या तालुक्यामध्ये राबवण्याचा प्रयत्न करू, अशी ग्वाही राजेंद्र कोळेकर यांनी दिली. जत तालुक्याच्या पूर्व भागातील विविध गावांचा दौरा नुकताच त्यांनी पूर्ण केला. यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांच्या समवेत भाजपचे युवा नेते शंकरराव वगैरे, नागनाथ मोठे, दिलीप बिराजदार यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले की जत तालुका गेल्या अनेक वर्षापासून विकासापासून कोसो दूर आहे. दरवर्षी या तालुक्यात मोठ्या प्रमाणात टँकरने पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करावा लागतो. दरवर्षी 25 ते 30 हजार लोक ऊसतोडीसाठी विविध कारखान्याला जातात. त्यामुळे या तालुक्याचा विकास हा गेल्या अनेक वर्षापासून थांबलेला आहे. जत इथं असलेला साखर कारखाना आता खाजगी व्यक्तीकडे गेलेला आहे. त्यामुळे या तालुक्यामध्ये कोणतीही साखर कारखाना नाही. त्यामुळे या तालुक्यातील अनेक तरुण बेकार आहेत. त्यामुळे या तालुक्यातील बेकारी हटवण्यासाठी उद्योगधंदा उभा करण्यासाठी माझा प्रयत्न राहील. या तालुक्यातील अनेक विभागात कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे, ती भरण्यासाठी माझा प्रयत्न राहील. एकंदरीत जत तालुक्याच्या विविध गावांमध्ये दौरा झाल्यानंतर या तालुक्याच्या सर्व समस्या जाणून घेतल्याचं श्री कोळेकर यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी शंकर वगैरे, जत तालुका भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता. आज जत तालुक्यामध्ये, जत तालुका दुष्काळी तालुका आहे, परंतु जत तालुक्यात आज म्हैसाळ सिंचनाचा प्रश्न बऱ्यापैकी कव्हर होत आला आहे आणि त्यामुळं ज्या भागात म्हैसाळचं पाणी आहे अशा गावामध्ये शेतकऱ्याला शेतीबरोबर दूधधंदा हा एक प्रमुख उद्योग झालेला आहे. आणि दूध दर पाठीमागं चांगला होता, गेल्या वर्षी 35-36 रुपयानं दर मिळत होता, पण आता काय शासनाच्या धोरणामुळं, चुकीच्या धोरणामुळं शेतकऱ्यांना दर कमी झालेला आहे आणि त्याचा फटका शेतकऱ्याच्या या उद्योगावर व्हायला लागलेला आहे. जनावराला खाद्य देणं आणि दुधाचं उत्पादन याच्यामध्ये मेळ बसना झालेला आहे. तरी शासनानं दूध दर वाढ करावी आणि शेतकऱ्याचा प्रश्न त्वरित मार्गी लावावा, असं एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या नात्यानं मी सरकारला विनंती करतोय. आणि आज आम्ही जत तालुक्याच्या विधानसभेच्या माध्यमातून जत तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं राजेंद्र कोळेकरांना आम्ही विधानसभेचा उमेदवार करणार आहोत. त्या अनुषंगानं आम्ही आज जत तालुक्याचा जवळजवळ संपूर्ण दौरा करत आणलेला आहे आणि लोकांचाही चांगला प्रतिसाद आहे. कोळेकर सर एक चांगला नवीन प्राध्यापक माणूस आहे, एक निष्कलंक चारित्र्यसंपन्न माणूस आहे आणि जत तालुक्याला सर्वसमावेश अशा नेतृत्वाची गरज आहे आणि तालुक्यातून लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीकडून आम्ही त्यांना उमेदवारी मागणार आहोत आणि या माध्यमातून तालुक्यातले जे प्रश्न असतील या विधानसभेच्या माध्यमातून भविष्यातून आम्ही ते प्रश्न सोडवणार आहोत.